मिरजेतील निखिल कलगुटगी खुना प्रकरणातील आरोपीवर खुनी हल्ल्याचा प्रयत्न शहर पोलिसांच्या तत्परतेमुळे अनर्थ टळला. एक संशयित ताब्यात, रिव्हॉल्व्हर आणि कोयता जप्त, तीन आरोपी फरार. मिरजेतील निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांच्यावर आज मिरज शासकीय रुग्णालय परिसरात खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. मात्र पोलिसांच्या वेळीच दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणात पोलिसांनी एक संशयिताला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून एक रिव्हॉल्व्हर आणि कोयता जप्त करण्यात आला आहे. हल्ल्यात सहभागी असलेले अन्य तीन संशयित मात्र घटनास्थळावरून पसार झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांना वैद्यकीय तपासणीसाठी रविवारी सकाळी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले होते. यावेळी एक संशयित त्यांच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असताना police head constable Rajesh Gawali यांच्या नजरेस तो संशयास्पद वाटला. त्यांनी तात्काळ त्याला पकडून बाजूला घेतले. त्याचवेळी इतर तीन संशयित घटनास्थळावरून पळून गेले. यावेळी पोलिसांनी संशयितांकडून रिव्हॉल्व्हर आणि कोयता जप्त केला. प्राथमिक तपासानुसार हल्लेखोरांचा डाव सलीम पठाण आणि चेतन कलगुटकीवर एकामागोमाग एक हल्ला करण्याचा होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा कट फसला. घटनेनंतर मिरज परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगले व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत अधिक तपास शहर पोलीस करत आहेत. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.